आपले सरकार सेवा केंद्र, त्यालाच आपण सेतू केंद्र किंवा महा ई सेवा केंद्र सुद्धा म्हणतो. तर या केंद्रांची संख्या आता वाढणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही केंद्र आता जास्त प्रमाणात उपलब्ध होणार आहेत आणि घरपोच सेवा सुद्धा आता ग्राहकांना दिली जाणार आहे. महत्त्वपूर्ण अपडेट आहे. काय माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊयात. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनातर्फे काय माहिती देण्यात आलेली आहे ते इथे समजून घ्या. तर इथे पहा, आपले सरकार सेवा केंद्रांची जी काही संख्या आहे ते वाढवणे आणि सेवा दरवाढीबाबत माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांचे विधानसभेत निवेदन देण्यात आलेले आहे. काय निवेदन आहे, काय महत्त्वपूर्ण माहिती आहे ते समजून घ्या. तर इथे पहा, राज्यातील नागरिकांना शासकीय सेवा सुलभ आणि जलद गतीने उपलब्ध करून देण्यासाठी जे काही आपले सरकार सेवा केंद्र आहे ते सुरू करण्यात आलेले आहेत. आपले सरकार सेवा केंद्रांची जी काही संख्या आहे ते वाढवणे व या केंद्रामार्फत देण्यात येणाऱ्या सेवांच्या दरवाढीबाबत माहिती तंत्रज्ञान मंत्री यांनी विधानसभेत निवेदन केलेलं आहे. आता यामध्ये काय काय बदल होणार आहे ते समजून घ्या. तर इथे पहा, राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवांचा लाभ मिळण्यासाठी लागणारा श्रम, निधी व वेळ यांचा अपव्यय टाळता यावा व त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विविध मुदतीत विविध विभागांच्या सुविधा मिळवण्यासाठी राज्यात आपले सरकार सेवा केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. परंतु लोकसंख्येच्या तुलनेत आपले सरकार सेवा केंद्रांची संख्या कमी आहे आणि आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्याचे सुधारित निकष जाहीर केलेले आहेत. तर इथे पहा, सुधारित जे काही निकष आहेत ते काय आहेत ते समजून घ्या. तर 5000 पेक्षा कमी लोकसंख्या ज्या ग्रामपंचायतमध्ये आहे त्या ग्रामपंचायतमध्ये आपले सरकार सेवा केंद्र आता 2 असणार आहेत आणि ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 5000 पेक्षा जास्त आहे त्या ग्रामपंचायतमध्ये 2011च्या जनगणनेनुसार 4 जे काही आपले सरकार सेवा केंद्र असणार आहेत आणि बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्र 12,500 लोकसंख्येसाठी 2 असणार आहेत आपले सरकार सेवा केंद्र. आणि तसेच जर पाहिलं तर इतर जे काही महानगरपालिका व नगर परिषद असतील त्यांच्यासाठी 10,000 लोकसंख्येसाठी 2 आपले सरकार सेवा केंद्र आणि प्रत्येक नगरपंचायतमध्ये 2 असे असणार आहे. आणि 5,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असेल नगरपंचायतीत त्यामध्ये 4 अशा प्रकारे असणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता यामध्ये सुधारित सेवा दर सुद्धा आहे. जसं की पाहू शकता की सेवा शुल्क सुधारितमध्ये दर 50 रुपये, राज्य सेतू केंद्राचा वाटा 2.5 रुपये राहणार आहे, महाआयटीचा वाटा 10 रुपये आणि जिल्हा सेतू सोसायटीचा वाटा 5 रुपये. आपल्या सरकार सेवा केंद्र चालकाचा जो काही वाटा आहे तो 32 रुपये असणार आहे. तसेच जे काही आपले सरकार सेवा केंद्र चालकाद्वारे नागरिकांना, लक्षात ठेवा महत्त्वाचं आहे, जे नागरिकांना घरपोच सेवा वितरित वितरण सेवा सुरू करण्यात येत असून प्रत्येक घरपोच भेटीसाठी प्रत्येक नोंदणी 100 रुपये तुम्हाला देण्यात येणार आहेत. आता पुणे जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर त्यांनी घरपोच सेवा सुरू झालेली आहे. ती वेबसाईट मी तुम्हाला समोर दाखवतो. पुणे जिल्ह्यामध्ये डेमो सुरू आहे. काही काही ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये घरपोच सेवा वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर तुमच्यासुद्धा जिल्ह्यामध्ये हळूहळू ही सेवा सुरू होईल. आता जे काही आपले सरकार सेवा केंद्र चालक आहेत त्यांना इथे 100 रुपये देण्यात येणार आहेत असं सुद्धा सांगितलंय आणि अर्जदाराकडून सुद्धा 50 रुपये जे आहेत ते घ्यायचे आहेत. आता ते सुद्धा सांगितलंय. काय सांगितलंय पाहू शकता इथे की संबंधित केंद्र चालकाद्वारे अर्जदाराकडून आकारण्यात येणाऱ्या शुल्काची विभागणी महाआयटीद्वारे होणार आहे, ज्यामध्ये बुकिंगसाठी 20% आणि आपले सरकार सेवा केंद्र चालकांना 80% रक्कम जी आहे ते मिळणार आहे. आणि त्यामध्ये इथे पहा, वरील जी काही दर व्यतिरिक्त प्रत्येक अर्जाला 50 रुपये जी काही फी आहे ती अर्जदाराकडून सेवा शुल्कात घेण्यात येणार आहे असल्याची माहिती श्री शेलार यांनी सांगितलेली आहे. तशा पद्धतीने हे जे काही नवीन बदल आहेत ते आता लवकरच होणार आहेत आणि या संदर्भातलं हे नवीन माहिती सुद्धा दिलेली आहे. हे बदल सुद्धा आता हे करण्यात आले आहेत. तर महत्वपूर्ण हा व्हिडिओ आता आपल्या सर्व CSC धारक, आपले सरकार सेवा केंद्र धारक असतील, माही सेवा केंद्र धारक असतील, त्यांना सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.